नमस्कार मंडळी, लग्नाची तिसरी ॲनिव्हर्सरी झाली आणि आम्ही कुठे जाणार नाही असं तर होणार नाही. आणि आम्ही प्रत्येक ठिकाण असं गुलदस्त्यात ठेवतो आणि त्याच्यानंतर ते रिव्हील करतो. त्याप्रमाणे ह्या नव्या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि हे नवं ठिकाण आम्ही आता एक्सप्लोअर करणार आहोत. तर त्याची सुरुवात आज आम्ही करणार आहोत आणि आपले मंदारराव पण आहेत आणि इथे म्याव पण आली आहे. हाय.
तर सुरुवातीलाच रूम टूर देते मी. हा आमचा रूम होता आणि स्टार्टिंगलाच होता तो वॉशरूम. हा आहे वॉशरूम, अगदी छान सुखसोयीनी सज्ज असा होता. म्हणजे प्रत्येक गोष्ट होती त्याच्यात, सगळ्या टॉयलेटरीज होत्या, हेअर ड्रायर वगैरे सगळंच होतं. हा प्रशस्त असा बेड आणि रूम पूर्ण छान होता रूम, अगदी स्पेशियस आणि हवेशीर अगदी. इथे सगळ्या टी कॉफी बनवायचं साहित्य ॲज युजल जे प्रत्येक हॉटेलमध्ये असतंच त्याप्रमाणे इथेही होतं. TV होता छानपैकी. त्यानंतर कबर्डमध्ये स्पेस अगदी व्यवस्थित त्यांनी दिली होती. हँगर्सची I think कमी होती थोडी, बट ठीक आहे, मॅनेज होण्यासारखं होतं. आणि याच्यात फ्रीज पण होता छोटा, त्यांनी दिला होता आणि सगळं छान अगदी सुखसोयींनी भरलेला असा हा रूम होता. आमच्या रूमची खासियत म्हणजे हा जो मिळालेला आम्हाला रूममधून व्ह्यू होता, म्हणजे रूमला अटॅच स्विमिंग पूल होता आणि छान असं गार्डन एरिया टाईप त्यांनी असं केलं होतं. आणि जे सगळ्यात ह्याचा प्लस पॉईंट आमच्या रूमचा हाच होता, समोर दिसणारं कोयना बॅकवॉटर आणि रूमला अटॅच असा स्विमिंग पूल, छान असा सिटिंग एरिया त्यांनी दिला होता आणि छान अगदी सुसज्ज असा रूम होता आणि खूप मस्त. आम्हाला हेच मेन आवडलं होतं आमच्या रूम.
तर आम्ही आलो होतो satara जिल्ह्यातील tapola या गावी, जिथे हे Shivsagar agro tourism resort located आहे आणि इथे आम्ही 2 दिवसाचं आमचं staycation करणार होतो. कोयना नदीच्या अगदी समोरच कोयना बॅकवॉटर्स, ज्याचा मी आधीही उल्लेख केला, तिथे हे शिवसागर ॲग्रो टुरिझम रिसॉर्ट आहे आणि अगदी निसर्गाच्या कुशीत छान असं सुंदर असं हे रिसॉर्ट आहे. महाबळेश्वरपासून साधारण 30 किलोमीटर आतमध्ये हे रिसॉर्ट लोकेटेड आहे. मुंबईपासून साधारण आम्हाला एक 6 तासांचं वेळ लागला होता इथे पोहोचायला.
प्रत्येकाला आपलं गाव खूप प्रिय असतं आणि नशिबाने आम्ही कोकणकर आहोत, त्याच्यामुळे आमचं गाव म्हणजे स्वर्ग आहेच. पण कोकणाव्यतिरिक्त पण महाराष्ट्रात अशी अनेक ठिकाणं आहेत की जिथे ना तुम्हाला निसर्गाचा पुरेपूर आस्वाद घेता येतो आणि ते खूप छान वाटतात. म्हणजे आता हे satara जिल्ह्यामध्ये हे गाव आहे, पण इतकं सुंदर वाटतंय की इतकं शांत आणि नयनरम्य निसर्गाच्या कुशीत, कसलीच दगदग नाही, कसलीच असं म्हणजे खूप शांत आणि मोकळं वाटतंय. आणि अशा शांततेची अनुभूती घ्यायला आपण कायमच आसुसलेले असतो आणि त्याच्यामुळे असं कधीतरी अशी ठिकाणं एक्सप्लोअर कर.
तर तुम्ही बघू शकता आता इथे मी संपूर्ण रिसॉर्टचा तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. ही रिसॉर्टची एंट्री केल्या केल्या इथे बाजूलाच भरपूर अशी पार्किंग आहे. म्हणजे जेवढ्या रूम अवेलेबल आहेत तिथे त्या दृष्टिकोनातून त्यांनी पार्किंगची सोय तिथे ठेवली आहे. तर तुम्ही स्वतःचं व्हेकल घेऊन जाणंच तिथे प्रेफरेबल ठरेल, कारण महाबळेश्वरपासून आत असल्याने, जसं की मी आधी म्हटलं, त्यामुळे तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला थोडा स्ट्रगल करावा लागेल. त्यामुळे स्वतःचं व्हेकल तुम्ही घेऊन गेलात तर उत्तम. ह्या सगळ्या तुम्ही बघितलात त्या ॲक्टिव्हिटीज एरिया होता. आता ही आम्ही जातोय ते वरती त्यांचा डायनिंग एरियाकडे जातो आहे. हा आहे शिवसागरचा डायनिंग एरिया, जो खूप छान बऱ्यापैकी मोठाही आहे आणि खूप छान नीट अँड क्लीन आहे. सोयी खूप उत्तम आहे तिथे. तुम्हाला सगळं काही छान अगदी ते देतात, सगळ्या सर्व्हिस खूप छान प्रोव्हाइड केल्या जातात इथे.
आमच्या पॅकेजमध्येच breakfast, lunch, dinner, high tea असं सगळंच अवेलेबल होतं. कुठेही बाहेर जायची गरज नव्हती. एकाच ठिकाणी आम्हाला आमच्या पॅकेजमध्ये हे सगळं अवेलेबल झालं होतं. मोस्ट स्पेशल आम्हाला जे आवडलं होतं ते म्हणजे यांचं बार्बेक्यू, व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही बार्बेक्यू होतं. आमच्या जेवढे दिवस आमचं स्टे होतं त्या दोन्ही दिवशी आम्हाला बार्बेक्यू संध्याकाळचं मिळत होतं आणि ते खूप छान उत्तम चवीचं असं होतं. जेवणही त्यांचं खूप छान उत्तम असं चवीचं होतं. त्यामुळे आम्ही काही फूडी नाही आहोत तरी आम्हाला एक बेसिक छान चवीचं जेवण आम्हाला आवडतं, तर त्याप्रमाणे इथे छान होतं. हा होता रात्रीचा व्ह्यू रिसॉर्टचा, जो इतका मेस्मरायझिंग होता, इतका आल्हाददायक होता की काय सांगायचं. मंदारला स्पेशली स्विमिंग पूलची आवड असल्याने त्याने अगदी स्विमिंग पूलची मनमुराद मजा लुटली होती. हा सकाळी आम्ही घेतलेला व्ह्यू, जिथे बघू तिथे अगदी विस्तीर्ण आकाश, डोंगर आणि उन्हाळा असूनही बऱ्यापैकी हिरवाई होती अगदी तिथे. आणि हे सगळं आपल्याला मुंबईत नाही बघायला मिळत. ह्यासाठी आपल्याला अशाच ठिकाणं आपल्याला एक्सप्लोअर करावी लागतात जिथे आपल्याला निसर्गाचा पुरेपूर आनंद घेता येतो. हे आम्ही आलो होतो tapola या गावी, जिथे आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं, ज्यासाठी आम्हाला स्पीडबोटने प्रवास करावा लागणार होता आणि स्पीडबोटचा साधारण 45 मिनिटाचा प्रवास होता. कोयना नदीतून आम्हाला ही स्पीडबोट नेणार होती आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं तिथे.
काही स्पीडबोटमधून आम्हाला विहंगम दृश्य दिसत होतं. ते बघितल्यानंतर तर आम्हाला काश्मीरचाच फील येत होता. अगदी जिथे बघावं तिथे पाणी पाणी पाणी. आणि आम्ही आता ज्या पॉईंटवर आलो होतो तो होता त्रिवेणी संगम, म्हणजे कोयना, सुळशी आणि कांडर्ली नदीचा त्रिवेणी संगम. आणि ते काका आम्हाला तेच सगळं सांगत होते. उन्हाळा असल्याने थोडीफार तरी तिथे अशी बेटांसारखं असे छोटे छोटे डोंगर आम्हाला दिसत होते, पण पावसाळ्यामध्ये हे सगळं काही भरून जातं असंही ते काका सांगत होते. एका पॉईंटला आल्यावर आम्हाला हे एक गाव दिसत होतं, तर ते काकांनी आम्हाला सांगितलं की हे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं धरे गाव आहे आणि इथेच त्यांच्या दोन मुलांचा दुर्दैवी बुडून मृत्यू झाला होता. तर स्पीडबोटचा साधारण 45 मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो होतो. तर आम्हाला जायचं होतं शेंबडी या गावातल्या दत्त मंदिरामध्ये, तर तिथे आम्ही आता पोहोचलो होतो. ज्यांची आम्ही स्पीडबोट घेतली होती तेच काका आम्हाला संपूर्ण मंदिर परिसर दाखवणार होते, तर आम्ही त्यांच्या मागोमाग जात होतो. सुरुवातीलाच आम्हाला ही दिसली नंदीची मूर्ती, काळ्या पाषाणातली होती आणि खूप छान होती, भव्य अशी. तर हा जो भुयारी मार्ग आहे इथून आम्ही जात होतो ब्रह्मेश्वर महादेव मंदिराकडे, जे सुद्धा इथेच आहे. आणि तिथे जाण्यासाठी हा असा छान मार्ग केला आहे आणि इतका सुंदर आणि स्वच्छ मार्ग आहे की अगदी बघतच राहावंसं वाटतं. आणि तिथून गेल्यानंतर समोर दिसलं हे छान असं शिवलिंग, ज्याचं दर्शन घेतल्यावर अगदी प्रसन्न आणि अगदी शांत वाटलं.
काका आम्हाला तिथला इतिहास सांगत होते. तर हे शिवलिंग आधी नदीखाली होतं आणि त्यानंतर तिथून नारायण महाराजांनी ते शिवलिंगाची स्थापना इथे केली आणि ते मंदिराची उभारणी वगैरे केली. आणि छान असं आता हे मंदिर तिथे पर्यटनाचं केंद्रबिंदू असं बनलं आहे. पुन्हा जाण्यासाठी तसाच भुयारी मार्ग होता. हे आता आम्ही जात होतो मंदिर परिसरातल्याच गणपती मंदिराकडे. त्या मंदिर परिसरामध्ये एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मक ऊर्जा होती, कारण इथे वड, पिंपळ आणि औदुंबर अशा तिन्ही झाडांचा समावेश आहे आणि ही तीन झाडं जिथे असतात तिथे दत्ताचं स्थान असतं असं म्हटलं जातं. आणि आता आम्ही जात होतो गुरुदत्त पादुका मठाकडे, जे नारायण महाराजांनी स्थापन केलं आहे तिथल्या. आणि हा मंदिर परिसर खरंच बघण्यासारखा होता आणि अगदी प्रसन्न आणि अगदी सकारात्मक ऊर्जा आम्हाला तिथे मिळत होती. या आहेत दत्त महाराजांच्या पादुका. तर इथे होतं महादेव मंदिर. त्या महादेव मंदिराच्या वरतीच अगदी गणपतीचं मंदिर आणि गणपतीच्या मंदिराच्या समोरच आहे त्या दत्त महाराजांच्या पादुका. तर हे आम्ही पुन्हा परत निघालो होतो आणि काका सांगत होते की पावसाळ्यामध्ये हे सगळं जे काही आम्ही चालत जातोय ते पूर्ण पायथ्यापर्यंत मंदिराच्या पाणी असतं, इतकं हे पूर्ण पाण्याने भरलेलं असतं, नजर टिकत नाही इतकं पाणी असतं. रिसॉर्टवर आल्यावर पुन्हा आम्ही मस्तपैकी सापशिडी, लुडो असे गेम खेळत होतो. लहानपणीची आठवण अगदी. कितीही मोबाईलवर गेम आले ना तरीही अशी खेळण्यात जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्या की नवा व्यापार, सापशिडी, लुडो असे आम्ही खेळ खेळायचो अगदी लहानपणी आणि त्या सगळ्या आठवणी अगदी ताज्या झाल्या होत्या. आणि असं वाटत होतं की हे सगळं लहानपणच खूप छान होतं, खूप मस्त होतं आणि तेव्हा कसली फिकीर नसायची, कसलंच काहीच टेन्शन नसायचं. आता जबाबदारी असली तरी आपल्यातलं लहानपण असं टिकवता आलं तरी खूप आहे आपल्यासाठी.
तर आता आपण चाललो आहे कायाकिंग आणि पेडल बोटिंग करायला, जे आमच्या पॅकेजमध्येच इन्क्लूड होतं. आणि हा वरतून आम्ही आता हॉटेलमधनं उतरल्यावर हा जो रस्ता आहे ना, असा थोडासा असा ट्रेकिंगसारखा आहे, पायवाट आहे, पण बऱ्यापैकी अशी थोडीशी ट्रेकिंग करत करत असा जाण्यासारखा रस्ता आहे. तर अजून मजा येते करायला, म्हणजे काहीतरी ॲक्टिव्हिटी पण अशी होते छानपैकी. आणि नंतर खाली जाऊन वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी पण होणार आहे आणि छान रिलॅक्सिंग आणि शांत आहे ना, ते खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. म्हणजे खूप शांत निसर्गाच्या सानिध्यात, सगळे पक्ष्यांचे आवाज आजूबाजूला, खूप छान वाटतंय. नक्की इथे एकदा सगळ्यांनी या एक्सपिरियन्स करायला. मालवणनंतर आम्ही परत इथेच आता वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करणार होतो, पण मालवणला एक्सपर्ट्स होते बरोबर आणि इथे आम्हाला स्वतःला सगळं करायचं होतं, तर करताना थोडी भीती वाटत होती. पण मंदारलाही असे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायला आवडतं आणि त्याला त्याचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे सगळं होऊन जात होतं मॅनेज आणि म्हणून मग मलाही छान एन्जॉय करता येत होतं. म्हणतात ना, आपला पार्टनर एक्सायटेड असला, आपला पार्टनर एक्सपिरियन्स घेणार असला तर सगळ्या गोष्टी अजून जास्त छान होतात, अजून जास्त आपण अनुभव घेऊ शकतो, अजून जास्त आपण मजा घेऊ शकतो. कायाकिंग करण्याचा अनुभव आम्हालाही दोघांना पहिल्यांदाच होता आणि पाणी बऱ्यापैकी खोलही होतं, तर काकांनी त्या सांगितलं होतं की जास्त लांब जाऊ नका, पण त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला टिप्स दिल्या होत्या त्याप्रमाणे करत आम्ही घाबरत घाबरत पण केल्या होत्या बऱ्यापैकी टिप्स त्यांच्या फॉलो, त्यामुळे आम्हाला त्याचीही मजा घेता आली आणि छानपैकी आमचं कायाकिंग पण एक्सपिरियन्स आम्हाला त्याचाही अनुभव मिळाला.
कोयना नदी किनाऱ्यावरची ही रम्य अशी संध्याकाळ, पाण्यात दगड मारून टप्पा पाडण्याची मजा कोणी कोणी एक्सपिरियन्स केली आहे का? नक्की आम्हाला सांगा. तर हा होता आमचा शिवसागर ॲग्रो टुरिझममधला एक्सपिरियन्स 2 दिवसाचा. आणि 2 दिवसच तुम्ही स्टे घेऊन आलात तर तुम्ही इथल्या पूर्ण सगळ्या ॲक्टिव्हिटीजचा पुरेपूर आस्वाद घेऊ शकता. हे रिसॉर्ट आम्हाला जास्त भावलं कारण सगळंच आहे इथे खूप छान पद्धतीने. आणि ह्या रिसॉर्टची स्थापना केली आमच्याच वयाच्या किसन धनावडे या युवकांनी आणि त्यांनी 4 रूमपासून सुरू केलेला त्यांचा प्रवास आज एवढ्या मोठ्या रिसॉर्टमध्ये त्याचं रूपांतर झालं आहे. आणि ही खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की एक तरुण युवक गावातला इतकं छान रिसॉर्ट बांधतो आणि इतकं छान ते चालवतो. तिथला स्टाफ इतका कोऑपरेटिव्ह होता की प्रत्येक वेळा त्यांनी सांभाळल्या, म्हणजे टाईम टू टाईम त्यांचं जेवण वगैरे सगळं होतं. अगदी रूम्स वगैरे इतक्या क्लीन आणि नीट होत्या की काय सांगायचं. तुम्ही बघू शकता ह्या त्यांच्या सगळ्या रूम्स त्यांनी नंतर दाखवल्या की कशा पद्धतीने त्यांच्याकडे रूम फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. फॅमिली ओरिएंटेड अशी या रिसॉर्टची खासियत आहे. त्यामुळे इथे ग्रुप फॅमिलीसोबत तुम्ही अगदी निशंक आणि निश्चिंतपणे एन्जॉय करू शकता. कसलीच तुम्हाला इथे भीती नसणार आहे. आणि त्यांच्या रूम्स तर इतक्या छान छान आहेत की तुम्ही बघू शकता. हे होतं आमचं शिवसागर ॲग्रो टुरिझममधलं staycation. तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट डेस्टिनेशनवर.